नमस्कार मित्रांनो, Abhiman Jagtap raj YouTube चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आणि मित्रांनो, आज बुधवारची सुट्टी होती आणि बहिणीची तब्येत बरी नसल्यामुळे तिला दवाखान्यात ॲडमिट केलेलं आहे. तर आम्ही जस्ट आता तिकडेच जाऊन आलेलो आहे आणि जाताना खूप भूक लागलेली आहे आणि वाटेवरती बिर्याणी शॉप दिसलेला आहे. तर आम्ही जाता जाता एक एक बिर्याणी घेतली आहे, बघू शकताय. मड्डा छान अशा पद्धतीने बिर्याणी पण आहे.
बघू शकताय बिर्याणी कसे खातायत.
हो, चिकन चालू आहे, मस्त झाली. भूक खूप लागलेली होती. आज सुट्टी असल्यामुळे आज बिर्याणीचाच प्लॅनिंग होता. खूप छान पद्धतीने बनवलेलं आहे, टेस्टी आहे. बघू शकताय, बिर्याणी सेंटरमध्ये आलो तर बिर्याणी खाऊन झालेली आहे. तिथं जेवण बिवण केलेलं आहे आणि आता आम्ही निघतोय गाडीवरती.
आता निघालेत आम्ही.
तर काही आता आमचं बिर्याणी खाऊन झालं आणि चला आता आम्ही निघालेलो आहे पुणे गाव.
बघू शकता गाईज, मेट्रोचं काम चालू आहे सगळीकडे. बघा, हे खूप लांबून मेट्रो होतीये. बघा, सगळं काम चालू आहे. कल्याणपर्यंत जाणार आहे हा मेट्रो. आमच्या इकडे मेट्रो होतोय म्हणून ट्रॉफिक खूप राहते हे काम चालू असल्यामुळे. सगळीकडे तेच.
आता आम्ही पोहोचता.
आता आम्ही मानपाड्यापर्यंत आलो, तर थोड्याच मिनिटात जाऊ घरी. अजून दहा मिनिटं लागते ना आम्हाला जायला. तर विको नाका आलाय वाटतं. विको ना, हा सोनारपाडा,
सोनारपाडा, सोनारपाडा आलाय.
हा सोनारपाडा आलेला आहे आता.
हा ड्रायव्हर चांगला नाहीये, बरोबर गाडी चालवत नाहीये.
तर आता आम्ही आलो कोलेगाव नाक्यावरती. होनादेवीवर आलेलो आहे आणि इकडे बघू शकता एक एक कोण घेतलेले आहे.
गेले या खायला सगळे तुम्ही पण.
बघू शकता आमचा कोलेगावचा नाका.